मिरज विधानसभा आरक्षित झाल्यापासून मातंग समाजाला उमेदवारी दिली गेली नाही. या मतदारसंघात मातंग समाजाचे स्वकृत्व बलाढ्य असे उमेदवार असून पण आज कोणत्याही पक्षाने विचार केला नाही. फक्त मातंग समाजाची मते चालतात पण उमेदवार चालत नाही. यासाठी सलगरे गावचे सामाजिक कार्यकर्ते, पशुवैद्यकीय अधिकारी व सामाजिक क्षेत्रात स्वतःला झळ सोसून हिरिरीने भाग घेणारे सदाशिव शिदू कांबळे हे मिरज विधानसभेसाठी इच्छुक असून त्यांना उमेदवारी देण्यात यावी अशी कार्यकर्त्यांतून मागणी होत आहे. यावेळी सदाशिव कांबळे म्हणाले की मला मिरज विधानसभेसाठी उमेदवार दिल्यास मी मतदारसंघाचा कायापालट करणार व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी प्रयत्न करणार. कांबळे हे पशुधन अधिकारी असताना सामाजिक जाणीव ठेवून विविध शेतकऱ्यांना मदत केली व सेवानिवृत्तीनंतरही मतदारसंघातील विविध कार्यक्रमाला भेट देऊन त्यांनी सहाय्य केले आहे. यासाठी मी स्वतः इच्छुक असून माझ्या नावाचा विचार करावा अशी मागणी त्यांनी केली.